हां, आज की नाही आपण आपली अंगणवाडी सुटल्यावर रस्त्याच्या कडेनं घरला कसं जायचं आहे ह्या गाण्यातून आपण काय करायचं आहे, शिकायचं आहे. हं? घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली टण टण टण.
शाळा सुटली उहू.
शाळा सुटली.
दप्तर पाठीवर घ्यायचं
दप्तर पाठीवर घ्यायचं.
आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक, डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक. रस घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली टण टण टण.
शाळा सुटली ऊ.
शाळा सुटली.
दप्तर पाठीवर घ्यायचं
दप्तर पाठीवर घ्यायचं.
आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं.
इकडून गाडी तिकडून गाडी,
इकडून गाडी तिकडून गाडी,
मध्येच रिक्षा येते.
मध्ये रिक्षा येते.
रिक्षा मागून सायकल स्कूटर
रिक्षा मागून सायकल स्कूटर
धक्का देऊन जाते.
धक्का देऊन जाते.
ह्या धक्क्याने आम्हा मुलांचं
त्या धक्क्याने आम्हा मुलांचं
पायच फ्रॅक्चर व्हायचं.
पाय फ्रॅक्चर व्हायचं.
म्हणून रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
चालायचं.
डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक, डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक. रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
उजवीकडे पाहू.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर
रस्ता ओलांडल्यावर
डावीकडे पाहू.
डावीकडे पाहू.
डावी उजवी करत करत
डावीकडे करत करत
घरी आपल्या जायचं
घरी आपल्या जायचं.
आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक, डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक. कुणी कुणाशी भांडायचं नाही,
कुणी कुणाशी भांडायचं नाही.
कुणी कुणाला मारायचं नाही.
कुणी कुणाला मारायचं नाही.
हसत खेळत घरी आपल्या जायचं.
हसत खेळत आपल्या
आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग वाक. घंटा झाली टण टण टण. शाळा सुटली ऊ. दप्तर पाठीवर घ्यायचं आणि रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगाक. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगाक. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगाक. डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगाक.